सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, मी आपणास विनंती या ठिकाणी करतोय की या कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण सुरेश महाराज पाटील यांचे या ठिकाणी आपण अविनाशजी कोळी साहेब आपण स्वागत करावं अशी विनंती आपण या ठिकाणी करतोय. हरिभक्त परायण सुरेश महाराज पाटील, राष्ट्रीय कीर्तनकार, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. भजन सम्राट हरिभक्त परायण निवृत्तीबा चौधरी, आपलं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करू इच्छितोय. मी हरिभक्त परायण निवृत्तीबा चौधरी आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपण या मंचावर यावं. मी अविनाश कोळी
महाराज पाटील, हरिभक्त परायण सुरेश महाराज पाटील.
भजन सम्राट हरिभक्त परायण निवृत्तीबा चौधरी यांचे देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय.
आले पाठीमागे आले या.
पुढील सन्मान हरिभक्त परायण पुंडलिक महाराज फडके, महाराष्ट्र वारकरी महामंडळ रायगड यांचं देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. सन्माननीय जयंत पगडे साहेब, मी आपणास विनंती या ठिकाणी करतोय. सन्माननीय जयंत पगडे साहेब, आपणास विनंती या ठिकाणी करतोय. महाराष्ट्र वारकरी महामंडळ रायगड जे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण पुंडलिक महाराज फडके यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करावं अशी विनंती आपण या ठिकाणी करतोय. पुढील सन्मान हरिभक्त परायण नारायण बुवा तुर्भेकर, सन्माननीय नितीनभाई पाटील आपणास विनंती या ठिकाणी करतोय. हरिभक्त परायण नारायण बुवा तुर्भेकर, रायगड भूषण यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती मी सन्माननीय नितीनभाई पाटील आपणास या ठिकाणी करतोय.
एक विशेष सूचना आहे, जे हरिपाठ मंडळ आले असतील त्यांनी आपली नोंद गेटवर करून घ्यायची आहे. नोंदीसाठी बॅच तुम्हाला दिला जाईल. नोंद केल्यानंतर तुम्हाला बॅच केले.
धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांना धन्यवाद या ठिकाणी देतो. आपण सर्व मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी समोर आपल्यासाठी खुर्च्या मांडलेल्या आहेत. सर्वांनी
उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. पुढील पंडित उमेश चौधरी यांच्या संगीत भजनाच्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी करणार आहोत. पंडित उमेश चौधरी.
जे हरिपाठ मंडळ जे आलेले आहेत त्यांनी आपली नोंद गेटवर करून घ्यायची आहे. नोंद करण्यासाठी अल्पेश महाराज इथे बसलेले आहेत. घ्यायचं आहे. आपला हा 3 दिवसीय कीर्तन महोत्सवातील पहिला दिवस आहे आणि थोडा आपल्याला उशीर झालेला आहे. संगीत भजन मंडळ आपल्याला एक विनंती करेल, थोडासा टायमिंग तुम्ही सांभाळून घ्यायचा आहे. पुढील कार्यक्रमाला आपला उशीर नको व्हायला म्हणून तुम्ही थोडे काही समजून घ्यायचं आहे. धन्यवाद.
थोडा मागे. कॅमेरा मागे वा. हो, कॅमेरा मागे वा.
थोडं साऊंडचा जरा आवाज म्यूट कर, जरा बाईट चालेल संदेश.
अमृत महोत्सवी वर्ष हे भक्तिमय वातावरणात, अतिशय वारकरी संप्रदायाच्या एक भक्तिमय वातावरणात या ठिकाणी पाहायला मिळते. काय आनंद व्यक्त करा आजच्या?
खरं म्हणजे मी रामशेठ ठाकूर आज आपणा सर्वांच्यामध्ये आनंदानं घोषित करतोय की मी 74 वर्ष संपून 75 वर्षात पदार्पण करत असताना अमृत महोत्सव इथं आमच्या सर्व पनवेलवासियांकडनं, उरणवासियांकडनं साजरा केला जात आहे. 3 दिवस असं हा महाराष्ट्रातील, विशेष करून पनवेल, उरणमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अतिशय चांगला भावपूर्ण असा सत्कार होत आहे. महाराजांचा सत्कार करणार आहोत, येणाऱ्या प्रत्येक अतिथींचा सत्कार करणार आहोत. त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवशी इथं हबप उमेश महाराज यशते परभणी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज कीर्तन, भजन, हरिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत, पण एका दिवसाला एक मोठे बाकी तर महाराजांचे आहेतच, कीर्तनकार आहेतच, पण त्याच्या दृष्टीनं आज विशेष करून उमेश महाराज ऋषिकेश परभणी यांचं कीर्तन होणार आहे. तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला आपल्याला इथं जे ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले यांचं कीर्तन होणार आहे. उद्याही पण हरिपाठ आणि बाकी भजन वगैरे सर्व होणार आहे. आणि परवाच्या दिवशी विश्वनाथ महाराज वारिंगे, तर अशा पद्धतीनं त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज सामुदायिक हरिपाठ, त्याचबरोबर नादब्रह्मसाधनाचं भजन आणि इतर विशेष असं सर्व आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचं कार्यक्रम इथं 3 दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी 2 वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री 9-9:30पर्यंत चालणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो, अगदी भरगच्च असं हे कीर्तनाचा, अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे. मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, अमृत महोत्सवाच्या दृष्टीनं हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार, भजनकार इथे येत आहेत आणि आपल्या वाढदिवसामध्ये साजरे होत आहेत. आपण सर्व पत्रकार आणि वृत्तवाहिन्या यांनी त्यांना चांगलं प्रतिसाद दिलेलं आहे आतापर्यंत, यापुढेही द्यावं. मी सर्व वारकरी संप्रदायाचं, भजन मंडळांचं आणि कीर्तनकारांचं, त्यांच्या साथीदारांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद.
सर, तुम्ही राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेलंच आहे, पण आता कुठेतरी तुमची 75वी अमृत महोत्सव चालू आहे आणि कुठेतरी धार्मिक क्षेत्राकडे तुम्ही आध्यात्मिक क्षेत्राकडे वळलेला आहात, काय सांगा?
नाही नाही, तुम्हाला काय झालेलं आहे की शैक्षणिक आणि बाकी क्षेत्राकडं, आपल्या राजकीय क्षेत्रात तुमचं लक्ष जास्त असतं, त्यामुळं ह्या धार्मिक क्षेत्रात मी अगोदरपासून आहे, आध्यात्मिक क्षेत्रातून आहे, पण तिकडे तुमचं जास्त लक्ष गेलं नव्हतं. मोठा मोठा जे बघतात म्हणतात ना, तसं झालेलं आहे. एरवी ह्या वारकऱ्यांच्या दिंड्या ज्या देहू, आळंदी, पंढरपूर सगळीकडे जात असतात, आषाढी, कार्तिकी आणि वेळोवेळच्या, त्या सर्वांच्या प्रत्येक वेळेला रामशेठ ठाकूर त्यांच्या बरोबर असतो. मंदिरासाठी असतं, साधारणतः जे धार्मिक कामं आहेत त्या सर्व धार्मिक कामांमध्ये रामशेठ बरोबर असतं. आणि हे अगोदरचंच काम या फक्त अमृत महोत्सवामध्ये हे मोठ्या प्रमाणात आपल्याला केलेलं आहे.
या महोत्सवाच्या निमित्त तुम्ही विठ्ठलाकडे काय मागितलं?
हे बघा, विठ्ठल रखुमाई हे आपलं दैवत आहे, खरं महाराष्ट्राचं दैवत आहे. आणि त्या दृष्टीनं आपण अगदी लहानपणापासून मराठी शाळेमध्ये प्राथमिक शाळेत आपण प्रवेश घेतला की तिथून या देवांचं भजन आपल्याला बोलायला शिकतो. सुंदर ते ध्यान उभ्या विटेवरी, हे कोणाला तुम्हाला मला कोणी सांगायला नको, तरी पहिल्यापासूनच आपलं बोलायला मिळतं. आणि विठ्ठल रखुमाई हे आपलं दैवत आहे. मी सुद्धा अनेक वेळा पंढरपूरला गेलेलो आहे, नामदेवाच्या पायरीवर गेलो आहे आणि त्याच्यानंतर या देवाच्या दर्शनाकरता तासन तास उभाही राहिलेलं आहे. माझे आई वडील जे आहेत ते फार म्हणजे अगदी धार्मिक होते आणि त्याच्यामुळे त्यांचा हात धरून मी गेलेला आहे. तुम्हाला कल्पना असेल नसेल, पण एकदा मी असाच गेलेला असताना माझ्या डोक्यावरती खोप पडली ना, खोप म्हणतात त्याला आमच्या भाषेत, तर ती मी असा तीर्थयात्रेकरता गेलो होतो, पडलो आणि तर झाली, पण बरं झालं देवाने मला ही कायमची इतक्या वर्षाची, म्हणजे 9-10 वर्षाचा असताना मी पडलो होतो, ती अजून ठेवलेली आहे. पण ह्या निमित्तानं मला आठवत असतं की आपण सुरुवातीपासूनचे वारकरी आहोत. वारीला मी चालत वारकरी जरी चालत चालत मी गेलो नसलो तरी त्यांच्याबरोबर त्यांना ज्यावेळी पंढरीला निघतात त्यावेळी मी त्यांच्यावर गेलो आहे. माझ्याही गळ्यात गावकऱ्यांनी फुलांच्या माला घातलेल्या आहेत. ज्यावेळेला हे वारकरी निघतात ना तीर्थयात्रेला, तर फुलांच्या माळा वगैरे घातलेल्या असतात. तर हे मला काही नवीन नाही, पण अतिशय आनंद होतो की माझ्या आईवडिलांनी जे भक्ती भाव देवावर होतं तोच ठेवण्याचा मला इथं आता संधी मिळते. आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्याने हे सर्व इथं आता घडवून आणलेलं आहे. मला न सांगताच मला फक्त कानावर घातलं की 3 दिवसाचा आपला हा महोत्सव ठेवण्यात आलेला आहे. अनेक प्रोग्राम ठेवले, नाट्याचं ठेवले, काव्याचं ठेवले, कविवर्य सगळे महाराष्ट्रात येणार आहेत, असे विविध प्रकारचे प्रोग्राम ठेवलेत. पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा ह्या वेळचा स्टार्टिंगचा काय असेल तर हा कीर्तन महोत्सव हा आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की ह्या आध्यात्मिक धार्मिक कामानं माझ्या ह्या नवीन वर्षाचं जे आहे ना ते सुरुवात होतं. आणि हे वर्षभर कार्यक्रम चालू आहेत. प्रत्येक वेळा आपल्याला दर महिन्याला असे प्रोग्राम होणार आहेत आणि आपण सर्वांनी भाग घ्यावा आणि प्रसिद्ध द्यावी.
धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you.
धन्यवाद. उपस्थित आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्तानं कीर्तन महोत्सव 2025 निमित्तानं आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि हरिपाठ मंडळातील आलेले आम्ही सर्वांना विनंती या ठिकाणी करतो की आपण सर्वात प्रथम आपल्या नावाची नोंद आपण सर्वांनी करायची. हरिपाठ मंडळातील सर्वप्रथम मी विनंती या ठिकाणी करतो की आपल्या नावाची नोंद आपण सर्वांनी करावी. निलेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पंडित उमेश चौधरी आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आपण सुश्राव्य संगीत भजनाला आपण या ठिकाणी सुरुवात करावी. धन्यवाद.